नाशिक जिल्ह्यातील कसबे सुकेणे पंचक्रोशीतील वडाळी नजीक रस्त्यावरील गट क्रमांक सातशे पंचावन्न मधील वैभव जाधव यांच्या गव्हाच्या शेतात सोमवारी दुपारी तीन पासून बिबट्या दडून बसला होता. मंगळवारी सकाळी साडेनऊ पासून दुपारी अडीच पर्यंत बिबट्याला रेस्क्यू करण्याचा थरार जाधव वस्तीवर सुरू होता. यात विशेष म्हणजे वनजीव रक्षक शरद जाधव यांनी बिबट्यावर झेप घेऊन त्यास मानेजवळ जखडून ठेवत जेरबंद केले. जाधव यांच्या धाडसाचे सर्वत्र कौतुक होत आहे. कृषी उद्योजक प्रवीण रामराव मोगल यांच्या ड्रोन कॅमेऱ्याच्या माध्यमातून या बिबट्याचा माग घेत त्याच व अचूक लोकेशन वनजीव संरक्षण शरद जाधव, निफाड वन विभाग तसेच कसबे सुकेणे आणि ओझर पोलिसांनी मिळवले. त्यानंतर मंगळवारी सकाळी साडेनऊ पासून हे रेस्क्यू ऑपरेशन राबवले. सुरुवातीला जाळीच्या मदतीने बिबट्याला जेरबंद करण्याचा प्रयत्न झाला, मात्र त्यातून बिबट्या निसटला. तिसऱ्या प्रयत्नात जाधव यांनी बिबट्यावर झेप घेऊन त्यास मानेजवळ पकडले. या दरम्यान वन विभागाने बिबट्याला भुलीचे इंजेक्शन देऊन त्यास सुरक्षित ताब्यात घेतले. हा सर्व थरार तब्बल अडीच तास सुरू होता. निफाड येथील वनपाल भगवान जाधव, विजय दोंदे, विजय माळी, शरद चांदोरे, वैभव जाधव, राहुल गुंजाळ आणि पोलीस व स्थानिक शेतकऱ्यांचा या रेस्क्यू ऑपरेशनमध्ये सहभाग होता. वन विभागाने पंचनामा करून त्यास विशेष वाहनाने निफाड येथे नेत त्याची पशुवैद्यकीय अधिकारी यांच्याकडून तपासणी केली. हा मादी बिबट्या असल्याचे समजते. या मादीने दोन दिवसापूर्वी शिवाजी भंडारे यांच्या पाळीव कुत्र्यावर हल्ला करून त्यास ठार मारले होते. रस्त्याने ये जा करणाऱ्यांना अनेक वेळा या बिबट्याने दर्शन दिले होते. त्यामुळे परिसरात मोठ्या प्रमाणात दहशत निर्माण झाली होती. अखेर बिबट्याला जेरबंद करण्यात यश मिळाले.